नाही, विचार ना. तसं नाही आहे ग, पण नारायणाची ही अवस्था बघून मला काही सुचत नाहीये. एकुलता एक तो जीव आहे ग माझा. त्याला त्रास झाला की असं वाटतं मलाच त्रास होतोय. त्याचा आजार हा दिवसेंदिवस वाढतच चाललाय आणि उपाय, त्यावर उपाय मात्र सापडत नाहीये. अगदी हतबल झाल्यासारखं वाटतंय. काय करू आता मी? अक्कलकोट, अक्का अक्कलकोट. गेले काही दिवस मला कोणीतरी भेटतंय आणि अक्कलकोटबद्दल सांगताय. असं तर नसेल ना की नारायणाच्या आजारावरचा उपाय अक्कलकोटमध्ये आहे? तसं असेल ना अक्का, तर आपण आजच अक्कलकोटला निघू. श्री स्वामी समर्थ.